नमस्कार मित्रांनो, Yojanacorner या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाचे धडाकेबाज असे काही निर्णय घेण्यात आले आहेत. कोणा जास्त कोणाला फायदा होणार या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करू. नमस्कार मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळमध्ये काही धडके धडकेबाज असे काही निर्णय झालेले आहेत. काय निर्णय झालेले आहेत, चला तर आपण या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर मित्रांनो, पहिला असा निर्णय घेण्यात आलेला आहे की विधवा महिलास वारसा प्रमाणपत्र आता पंच्याहत्तर ऐवजी दहा हजार रुपयाचे शुल्क. हा अत्यंत महत्त्वाचा जो आहे हा निर्णय झालेला आहे की विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी पहिलं पंच्याहत्तर हजार रुपये शुल्क शुल्क लागत होते, पण आता दहा हजार फक्त शुल्क राहून लागणार आहे. पतीच्या मृत्यूपश्चात महिलांना त्यांच्या मिळकतीवर वारस म्हणून नोंद करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून वारसा प्रमाणपत्र घ्यावे लागते. त्यासाठी आकारण्यात येणारे जे शुल्क होते ते पंच्याहत्तर हजार रुपये होते, मात्र आता ते क कमी करून ते करण्यात आलेले आहे फक्त दहा हजार रुपये. हे अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला आहे. दुसरा निर्णय असा झालेला आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजना रस्तेसाठी काही मंजुरी देण्यात आलेली आहे आणि काहीतरी काही पैसेसुद्धा दिलेले आहेत. किती दिले आहेत तर तीनशे दहा मिलियन्स डॉलर्स एवढे एवढे कर्जास मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा टप्पा दोनमधून तीन हजार नऊशे नऊ किमी लांबीच्या रस्त्याची दर्जोन्नती करण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून तीनशे दहा मिलियन डॉलरची कर्ज घेण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे होते आणि या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात दहा हजार किमी रस्त्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहेत किंवा ठरवण्यात आलेले आहेत. त्यापैकी नियमित सात हजार किमी चे रस्ते कोणत्या शहरात करायचे ते वाटप निश्चित केले आहे. आणि म्हणजेच एकंदरीत या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय दुसरा म्हणजे की जे ग्राम ग्रामसडक योजना आहे त्या योजनेला मंजुरी देऊन दहा मिलियन्स डॉलर्सची कर्जाची मान्यता या मंत्रिमंडळाचा दुसरा निर्णय झालेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. तिसरा म्हणजे काय झालेला आहे की मेट्रो मेट्रो रेल्वे जे आहे त्यासाठी प्रकल्पासाठी झालेला आहे. ते कोणता मेट मुंबई मेट्रो लवकर तीन लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने राज्य शासनाच्या हिश्श्याचे अकरा हजार तीनशे त्रेसष्ट कोटी एवढी रक्कम जी आहे एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि असे जे काय आहे ते राज्य मंत्रिमंडळामध्ये हे तीन निर्णय अत्यंत महत्त्वाचे घेण्यात आलेले आहेत. तीन निर्णय अत्यंत महत्त्वाचे घेण्यात आलेले आहेत आणि हे विधवा विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी हा महत्त्वाचा अत्यंत महत्त्वाचा असा एकंदरीत सर्वांनाच याचा फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची सुद्धा या मंत्रिमंडळ राज्य मंत्रिमंडळमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत. असे होते हे मंत्रिमंडळाचे निर्णय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.